2014मध्ये Dilip Kamble तर 2019मध्ये त्यांचेच बंधू Sunil Kamble यांनी पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून भाजपकडून आमदारकी मिळवली. पुणे कॅन्टोन्मेंट हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघ असून या मतदारसंघात अनुसूचित जातींच्या मतदारांची संख्या 55,759 म्हणजेच जवळपास 20% इतकी आहे. त्याखालोखाल 60 हजारांच्या घरात म्हणजेच 20 टक्क्यांपेक्षा जास्त मुस्लिम मतदार इथे असून 3% मतदार हे ख्रिश्चन आहेत. थोडक्यात पुणे कॅन्टोन्मेंट हा मतदारसंघ सर्वधर्मियांचा आहे. यंदाच्या लोकसभेत काँग्रेसचे उमेदवार Ravindra Dhangekar यांना कॅन्टोन्मेंटमधून 13,297 मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे काँग्रेसकडून या मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुकांची गर्दी झाली आहे. काँग्रेसने महाराष्ट्रातील 288 मतदारसंघातून इच्छुकांचे अर्ज मागवले होते. त्यात पुणे शहरातून तब्बल 24 जणांनी काँग्रेसकडून लढण्याची इच्छा व्यक्त केली. त्यातही सर्वाधिक म्हणजेच सुमारे 10 जण कॅन्टोन्मेंटमधून काँग्रेसच्या तिकिटावर लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे लोकसभेत काँग्रेसला मताधिक्य मिळाले असले तरी इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळे कॅन्टोन्मेंटमध्ये उमेदवारी देताना काँग्रेस पक्षांतर्गत रस्सीखेच बघायला मिळणार आहे. तसेच ज्याच्या पदरात उमेदवारी पडेल त्याचा एक दिलाने प्रचार केला जाईल का, हा देखील मोठा प्रश्न काँग्रेससमोर आहे. दुसरीकडे भाजपासमोर दोन भावांपैकी कोण एवढाच प्रश्न आहे. माजी मंत्री Dilip Kamble हे देखील कॅन्टोन्मेंटमधून लढण्यास इच्छुक आहेत. 2014 साली Dilip Kamble यांना वगळून त्यांचे बंधू Sunil Kamble यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीत धंगेकरांना कॅन्टोन्मेंटमध्ये मिळालेल्या मताधिक्याचा फटका भाजपचे विद्यमान आमदार Sunil Kamble यांना बसू शकतो. त्यामुळे भाजपपुढे उमेदवार बदलीचा प्रश्न असून काँग्रेसच्या अंतर्गत गटबाजीचा फायदा घेण्याचा भाजपा पुरेपूर प्रयत्न करणार हे मात्र नक्की. काँग्रेसमधून सुनील भोसले, छाया यादव, रवींद्र आरडे, लताबाई राजगुरू, सुजित यादव, मिलिंद अहिरे यांच्यासोबतच माजी मंत्री रमेश बागवे आणि त्यांचे चिरंजीव माजी नगरसेवक अविनाश बागवे यांनी देखील विधानसभा लढण्यासाठी पक्षाकडे अर्ज करून इच्छा व्यक्त केली आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या जवळचे मानले जाणारे रमेश बागवे हे 2014 आणि 2019 मध्ये सलग 2 वेळा पराभूत झाले आहेत. 2019 मध्ये बागवे यांना वंचित आणि MIMच्या उमेदवारांमुळे झालेल्या मतविभागणीचा फटका बसला आणि 5,000 मतांनी त्यांचा पराभव झाला. मात्र जयपूर येथे झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात दोनदा पराभूत झालेल्यांना पुन्हा उमेदवारी द्यायची नाही असा ठराव करण्यात आला होता. तोच फॉर्म्युला महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत लागू होण्याची शक्यता आहे. या फॉर्म्युल्याच्या आधारावरच रमेश बागवे यांना तिकीट देता येणार नाही असं काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांनी स्पष्ट केलंय. याच पार्श्वभूमीवर बागवे यांना शह देण्यासाठी येरवडा भागात आपलं राजकीय करिअर घडवलेल्या अविनाश साळवे यांचा काँग्रेसमध्ये शिंदे यांनी प्रवेश घडवून आणलाय. या मतदारसंघात दलित समाजासह इतर समाजाची मते साळवे यांना मिळतील असा विश्वास शिंदे यांना आहे. त्यामुळे अविनाश साळवे यांनाच काँग्रेसमधून उमेदवारी मिळेल असं सांगितलं जात आहे. रमेश बागवे यांचे चिरंजीव अविनाश बागवे हे देखील उमेदवारीच्या शर्यतीत आहे. ते उच्च शिक्षित असून ते परदेशातून शिक्षण घेऊन आले आहेत.
मतदारांमध्ये त्यांची प्रतिमा चांगली आहे. तसेच त्यांनी महापालिकेत नगरसेवक म्हणून कार्यकाळ गाजवला आहे. त्यामुळे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून बाप की बेटा असा प्रश्न काँग्रेससमोर आहे. कॅन्टोन्मेंटमध्ये काँग्रेससाठी पोषक वातावरण असल्याचं चित्र लोकसभा निवडणुकीनंतर दिसलं. मात्र याचा फायदा करून घेण्याचं आव्हान काँग्रेससमोर आहे, कारण पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात गटबाजी सुरू आहे. ही गटबाजी अशीच सुरू राहिली तर त्याचा फायदा भाजपलाच होईल असं जाणकारांचं मत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत रहा Civic Mirror.